धाराशिव जिल्ह्यातील भूम येथे 16 वर्षीय अल्पवयीन मुलीवर बलात्कार झाल्याची घटना शनिवारी उघडकीस आली आहे. या घटनेतील 5 आरोपींपैकी 4 जणांना अटक करण्यात आली असून एका आरोपीचा पोलीस शोध घेत आहेत. याबाबत मिळालेल्या अधिक माहितीनुसार 16 वर्षीय अल्पवयीन मुलगी ही 11वी वर्गात शिकत असून ती मॅगी आणि इतर साहित्य आणण्यासाठी घराबाहेर निघाली होती. यावेळी अज्ञात 4 ते 5 जणांनी तिच्यावर बलात्कार करून चाकू हल्ला केलाय. मुलगी लवकर घरी आली नाही म्हणून कुटुंबियांनी तिचा शोध घेतला असता पीडिता ही घराजवळ जखमी अवस्थेत आढळून आली. आई आणि भावाने पोलीस स्टेशनला या घटनेची कल्पना देऊन तक्रार नोंदवली. भूम पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक प्रल्हाद सूर्यवंशी, उपविभागीय पोलीस अधिकारी गौरीप्रसाद हिरेमठ आणि अतिरिक्त पोलीस अधीक्षक गौहर हसन यांनी भेट देऊन तसेच पीडितेचा जबाब घेऊन भूम येथे प्राथमिक उपचार करून धाराशिव जिल्हा रुग्णालयात तिला पुढील उपचारासाठी दाखल करण्यात आले. या घटनेने पालकांमध्ये भीतीचे वातावरण तयार झाले आहे. या आरोपींवर पोक्सो आणि ॲट्रॉसिटीसह विविध कलमांनुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणाचा पुढील तपास उपविभागीय पोलीस अधिकारी गौरीप्रसाद हिरेमठ यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. Shahaji Chede, MCN news, Washi, Dharashiv.